तहसीलदार साहेब आणि सगळी यंत्रणा, आम्ही सगळ्यांनाच विनंती करालो. तेवढ्या पावसात येण्याचं कारण ते आहे की सगळ्यांनी थोडंसं संयम ठेवा. पाऊस आणखी पडण्याची दाट शक्यता आहे. शाळा सगळ्या बंद केलेल्या आहेत. शाळेच्या चाब्या तहसीलदार साहेबांना सूचना दिल्या आहेत की चाब्या सरपंचाकडे द्या. ज्या शाळा उंचावर आहेत, गावाच्या बाहेर आहेत, तिथं लोक जाऊन थांबतात. आता गावात जीवितहानी होणार नाही एवढी तुम्ही काळजी घ्यायची सगळे. आलं, बाकी होत राहील, ते पंचनामे होतील. पाऊस सर कसा व्हायला हे सगळ्यांनी बघितलंय. काटकळंबा असेल, काही भागात गावात कधीच पाणी गेलं नव्हतं. तिकडं कुठली असेल, सावळेश्वर गावात पहिल्यांदा पाणी शिरलं. त्याच्यामुळं सगळेजण काळजी घ्या एवढी विनंती करायला आलो. वर निसर्ग असा आहे, ज्याला लोक नदीकाठी असतील त्याला सुरक्षित स्थळी आणा. त्यांच्या जेवणाची व्यवस्था वगैरे असेल तर आम्हाला निरोप करा, आपण सगळी व्यवस्था करू. पण कोणाची जीवितहानी होऊ नये. शेतात नदीच्या पलीकडे लोक अडकले असतील, येऊ शकत नसतील आणि थांबायची व्यवस्था नसेल तर ते देखील कळवा. टीम पाठवू. एनडीआरएफ
हो
आता जीवितहानी होणार नाही याची आधी काळजी घ्यायची. बाकी पंचनामे होतात, मदत मिळत राहील, सगळं होईल. एवढी विनंती करायला आलो तर आम्ही. आम्हाला माहिती आहे लिंबोटीचं पाणी तीन गेट आता उघडलेले आहे अर्ध्या तासापूर्वी. आणि आता बारूळची परिस्थिती पण तहसीलदार साहेबांनी फोन केला, माहिती घ्यायला लागलेत. तर ते उठावं लागले दुर्दैवानं. तर त्या सगळ्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पण पाऊस थांबण्याची शक्यता कमी आहे.